नमस्कार मंडळी, राम राम. आज होता संडे आणि सकाळ सकाळी मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि एक खूप महत्त्वाचं काम होतं, खूप दिवसापासून पेंडिंग होतं, म्हटलं ते आज कंप्लीट करावं. कारण मी लोणचं घातलं होतं, तुम्ही तर बघितलं असेलच, पण त्याला आता 8-10 दिवस झालेत आणि ते आता छान असं मिक्स झालं आहे. आता त्याचं तेल जे आहे ते वरपर्यंत आले, तर ते मी पुन्हा एकदा बाहेर काढते आणि ते पुन्हा मिक्स करते आणि पुन्हा बरणीत भरून ठेवते. ह्याचं कारण एवढंच की यामध्ये मी गूळ घातला होता आणि ज्या वेळेला गूळ घातला होता तो किसून घातला होता, तो प्रॉपर असा मेल्ट झाला नव्हता. पण आता ज्या वेळेला 8-10 दिवस झाले त्यामुळे तो गूळ पूर्णपणे वितळला असेल, मग तो त्याची चव सगळ्या लोणच्याला लागावी हीच यामागची उद्देश होता. म्हणून हे सगळं पुन्हा ओतून घेतलं बरणीमध्ये, ह्याच्यामध्ये एका आपल्या मोठ्या बाऊलमध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घेते, कारण जे गूळ जो आहे तो आपला सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे आणि त्याची टेस्ट अमेझिंग लागला पाहिजे. ज्यावेळेला हे लोणचं मी ओतलं त्यावेळेला आपोआपच तोंडाला पाणी सुटतं. म्हणजे चिंच म्हणा किंवा आंबा असा जे आवडीचे पदार्थ असतात ते दिसलं की आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं. आणि याचा स्मेल इतका सुगंध येत होता की नाही, भारी भारी, की वाटत होतं आताच एखादं फोड खावं, पण नाही, मी सध्या टाळते, आधेमध्ये खाणं टाळते, वेळेला ठराविक वेळेलाच खाणं प्रेफर करते, त्यामुळं ते मी काही खाल्लं नाही. आणि हे पुन्हा मिक्स केलं आणि पुन्हा त्या बरणीमध्ये भरून ठेवलं. आणि ही प्रोसेस सकाळी आंघोळ केल्यानंतर फ्रेश झाल्यानंतरच केली. म्हणजे जरा म्हणतात ना काही लोकं जुनी की सगळे साठवणीचे पदार्थ आहेत ते आंघोळ केल्याशिवाय काढायचे नसतात, म्हणूनच हा प्रकार. तर बाहेरचं जे एक्सेस तेल होतं टाकताना बरणी भरताना जे काही बाहेर पडलं होतं ते आधी सगळं पुसून घेतलं, बरणी क्लीन केली, आजूबाजूनी स्वच्छ केली, नाही तर मग ते काळे काळे डाग येतात. त्यामुळे असं ती जर तेलाचे वगैरे डाग असतील ते सगळे काढून घेतले, चांगलं टिश्यूने पुसून घेतले, बरणी पुन्हा बाहेरून स्वच्छ केली, जेणेकरून ते आपल्याला आता ती प्रॉपर कायमस्वरूपी म्हणजे जास्त दिवसासाठी ती आता साठवणीसाठी ठेवून द्यायची आहे. त्यामुळे एअरटाईट करून घेतलं. ही बरणी जी आहे ती एअरटाईटच आहे, त्यामुळं छान अशी मी बरणी पॅक केली, छान पुसून घेतली आणि ती छान अशी बंद करून ठेवून दिली. ही झाली आपली एक बरणी तयार. आता ते दुसरं होतं छोट्या एका दुसऱ्या काचेच्या बरणीमध्ये मी केलं होतं उरलेलं, मग डेली वापरासाठी म्हटलं तेही मिक्स करावं, कारण त्यात जास्त गूळ घातला होता, तोही चांगला वितळला असेल म्हणून तेही उतरवून ठेवलं. हे काम मी सकाळ सकाळी आधी करून घेतलं, कारण नंतर मला जेवण बनवायचं होतं, बाकीच्या तयारीला करायच्या होत्या, त्यामुळे हे आधी करून घेतलं. आणि बाजूच्यांना देण्यासाठी पण थोडंसं लोणचं बाजूला करून घेतलं आणि बाकीचं होतं ते सगळं पुन्हा एकदा बरणीत भरून ठेवलं, जेणेकरून आपलं साठवणीचा ते तयार होईल. बरण्या चांगल्या पुसून घेतल्या, म्हणजे जे त्यांचं तेल जे आहे ते जिथं आपण ठेवतो तिथे आजूबाजूला लागणार नाही. सो हे झालं आपलं एक काम तयार. त्यानंतर मी मस्त भाकरी वगैरे बनवून घेतल्या. भाकरीचं पीठ जास्त झालं म्हणून ते एका बाजूला काढलं आणि अशा भाकरी बनवून घेतल्या आधी, कारण आज आमच्याकडे स्पेशल मेन्यू होता. असं म्हटलं चला आज भाकरी बनवूया, कारण चपाती खाऊन खाऊन कंटाळा आला होता, त्यामुळं भाकरी करण्याची इच्छा झाली. सो आधी पहिलं मी भाकरी करून घेतल्या. तेवढ्यात आमचे आहो आले आणि आहोनी येताना घेऊन आले होते मच्छी, कारण Nishank खूप दिवस झाला मच्छी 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 करत होता. त्याला ती मच्छी आणली, ती साफ करून घेतली. मच्छी करण्यापेक्षा ती साफ करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती आधी पहिला साफ करून घेतली. आणि शक्यतो आता बोटी अजून जात नाही आहेत मार्केटमध्ये, तरी पण हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वीचा आहे, त्यामुळे अजून बोटी जात नव्हत्या. त्यामुळे जी काही आहे ती मच्छी बर्फातलीच मिळते आपल्याला, फ्रेश मच्छी मिळत नाही सध्या. त्यामुळं आधी ती एक चांगली आहे की नाही बघितलं, टेस्ट केलं, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग त्यांना मॅरिनेट करायला ठेवून दिलं. सध्याला सकाळी सुरमई, संध्याकाळी पापलेट करायचे होते. तर मी आता इकडे सार करून घेते. सारासाठी मसाला तयार करून घेतला आहे आणि जे सुरमईचे तुकडे होते त्यातले छोटे छोटे तुकडे मी बाजूला करून ठेवलेत, कारण ते आपल्याला रश्श्यात टाकायचे आहेत. आणि इकडे फ्रायसाठी थोडे मोठे मोठे तुकडे काढून साईडला करून ठेवले, जेणेकरून ते आपल्याला फ्राय करता येतील. आणि Nishank बघा काय करतोय.
आई, तू काय बनवलीये?
काय पाहिजे तुला?
मच्छी.
मच्छी? तुला मच्छी आवडते? किती आवडते? मच्छी असली की आम्हाला खूप भूक लागते आणि आम्हाला खायला पाहिजे असतं. What are you doing? खेळतोय? तुला येतो चेस खेळायला?
मारलं मारलं.
हे त्याला येत नाही म्हणून त्याचं हे घेऊ नकोस. काय नाही बाळा, त्याने तुझं चुकीचं चालवलं.
त्यांनी चालवलं, त्यांना बोल. आता ह्याला मारायचं आहे माझ्या घोड्याला. ह्याला नाही मारू.
मग स्वतः मरत असेल तर स्वतःच पण मारून घ्यायचा.
ह्याला इकडे घे, ह्याला इकडे घे, ह्याला इकडे. हा मग मार ना आधी, ह्याला इकडे ठेव. हा नंतर मार. थांब. हा आता मार, घोडा मार. हा ठेव तिथे.
आम्हाला काही येत नाही, पण आम्हाला असं खेळायला आवडतं की नाही?
आता मी तुला मारणार, मी तुला मार.
रोज आईला ताट घेऊन मागे फिरायला लागतं आणि आज आम्ही स्वतःच्या हाताने जेवतोय. येस, काय आहे आज?
आईचा हॅपी बर्थडे नाही. हे काय आहे? तुला आवडते ना? कशी आवडते, किती आवडते? मस्त मस्त. नीट बस, मांडीवर बस. Good boy. मस्त जेवण वगैरे झालं आणि मुलांना घरी खेळायला ठेवलं आणि मला जायचं होतं माझ्या कामांसाठी बाहेर. पण घरातून बाहेर पडलो, थोडंसं सोसायटीच्याच गेटपर्यंत आलो आणि इतका पाऊस आला की त्या पावसात भिजणार हे माहिती होतं, म्हणून आम्ही तिथेच थांबलो आणि थोडा वेळ पावसाचा एन्जॉयमेंट केला आणि मग नंतर मी माझ्या कामासाठी निघून गेले.